आम्ही नवरे सोडले हे म्हणण्याचं धाडस किती महिलांमध्ये आज आहे?
बरं. हो. प्रत्येकदा स्त्रीलाच नवऱ्यानं सोडलं असेल असं नाही. तर अ, आम्ही सुद्धा नवऱ्यांना सोडू शकतो. समाजाला सामोरी गेली, तर एक उत्तम सुंदर आयुष्य जगू शकते. समाजाने आपल्याकडं सहानुभूतीनं वगैरे बघू नये, असं जर वाटत असेल, तर ती स्वतःला आधी ठाम व्हायला लागेल.
आम्ही नवरे सोडले हे म्हणण्याचं धाडस किती महिलांमध्ये आज आहे?
बरं. हो. हं. फार कमी, फारच कमी. <chuckles> अ, म्हणजे अ, मी तर आता
का बरं? पण असं का असू शकेल?
अ, माहिती नाही अजूनही आपल्याकडली अशी मानसिकता आहेच, की त्यांच्या मनामध्ये स्वतःच्याही मनामध्ये हा कॉम्प्लेक्स असतो अ, की मला नवऱ्याने सोडलं आणि अ, त्यांच्या स्वतःच्याच मनात असल्यामुळे मग समाजही त्यांच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो. खरं म्हणजे हा कॉम्प्लेक्स असण्याचं काही कारण नाही आणि प्रत्येकदा स्त्रीलाच नवऱ्यानं सोडलं असेल असं नाही. तर अ, आम्ही सुद्धा नवऱ्यांना सोडू शकतो. म्हणजे किमान मी तरी त्यातली आहे. आणि त्यामुळे मा कॉम्प्लेक्स वगैरे ठेवण्यासारखं मला तरी वाटतं, की यात काही नाही आहे. अ, अनेकांची वेगळे-वेगळे कारणं असतील, पण कुठल्यातरी कारणानंच कुठलीही स्त्री घर सोडत असते आणि ती जर का अ, निर्धारानंच अ, या सगळ्या समस्यांना सामोरी गेली, समाजाला सामोरी गेली, तर एक उत्तम सुंदर आयुष्य जगू शकते आणि यशस्वीही होऊ शकते. तर अ, कमी जरी असल्या तरी ज्या काही स्त्रिया आहेत त्या मात्र खंबीर आहेत, असं माझं एकंदरीत निरीक्षण आहे. आणि स- समाजाने आपल्याकडं सहानुभूतीनं वगैरे बघू नये, असं जर वाटत असेल, तर त्याच्यासाठी स्वतःला आधी ठाम व्हायला लागेल.